गडी बघा बायकोला घेऊन गेलाय, तुम्हाला सांगतो चार साडेचार वाजता आल्या. असलं कुठं दुखणं असतंय का? थंड नाही, ताप नाही, काय नाही. ज्या भावाच्या हातात पैशाचा बंडल जी पडला, जी भावाजी गायब झालाय तिकडं सारखं तुम आता पाक नेमकं कडूस पडताना येते, तुम्हाला सांगतो नेमकं कडूस पडताना कडूस पडताना येणार तुम्हाला सांगतो. बसणार अजून नुसतं खोडा घालून केलेलं तेवढं तुम्हाला सांगतो. आयतं खात बसती ती, तिकडून काय खायचं ती. आणि झालं संध्याकाळी उघडलं का अजून कुजबू कुजू बुजू कुजू बुजू चालत होती. आज किती सलाईन लावायची त्या, आणि चार लावायचे ते आणि तीन लावायचे त्या. आला का काय लागा सलाने लावताय आणि काय करताय? एखाद्या माणसाचा खेळ किती करायचा? हा दुखणं दुखणं जनावराचा विचार काळजी करणारा माणूस बायको चल म्हणली का लगेच असं फुंदून बसली का गाडी घेऊन, गाडी पेटवली ती पेटवली माझी लागली सगळं चकाचूर करून आणलं. आणि जनावर बांधून जनावराचा विचार सुद्धा केला नाही. सकाळ धरणं मी तुम्हाला सांगतो, सकाळ धरणं आणली इकडं जनावर आहे शेवटी, मुक जनावर आहे शेवटी. किती जरी केलं तर हे ऊन लागते तुम्हाला सांगतो, मरणाचं ऊन पडलं या. जनावर मस्त दमवत नाही तिकडे, निवांत फिरते ते दगडातनं, काही टेन्शन नाही. पण माणसानं स्वांग किती करावं सांगा की. स्वांग करायला पण तुम्हाला सांगतो लिमिट असतं, असतं का नाही सांगा दोस्तानो? हा माझं चुकी झाली काय? मी आपलं दे पाहिलं हजारशे पाचशे रुपये दे पाहिलं मग कळलं असतं. पर संध्याकाळचा सुद्धा आल्या म्हणलं नाही तात्याला का माझं एवढं ह्यात राहिले तर बघा एवढं गेलं आज, असं सुद्धा गडी म्हणला नाही. एवढं पैसे गेले नाही, एवढं हायत किती गेलेला सुद्धा सांगाय नाही. नुसतं चार सलाईन लावल्या, तीन लावल्या, दोन लावल्या, आज सहा लावायचे त्या, आठ लावायचे त्या. अरे काय लागा खेळ लावलाय, सहा लावायचे आणि आठ लावायची आहे. हा किती माणसानं खेळ करावा लागा. ह्या ह्या जोडांना काय वाटतंय माहिती आहे का? मला जनावर जर राखा येत नाही असं वाटतंय हो. मी काय जर कधी जनावर राखली नाही का? ह्यांनीच आजपर्यंत जनावर राखली. हा जाऊ दे आता, ती बंडल संपूस तर तुम्हाला सांगतो ती अजिबात घराकडे येत नाही. ती बंडल संपूस तर संध्याकाळची तुम्हाला सांगतो त्यांच्या हातात कधी न पैसा हातात न पडलेली माणसं अशी करते ती बघा. पण लगा पैसा आहे ती शेवटी. तुम्ही आज घरात जेवणा, भावाने एक भाकर खाल्ली आणि गेला या नाही मला तेवढं जाय, बायको आजारी पडली मला आण जायना जेवायना. अरे बायको आजारी पडली का नाही पडली तुझ्या तुझ्या जीवाला तिच्या तिच्या जीवाला माहीत. आजार पण काय म्हणते का अन्न खाऊ नका? सफरचंद कशी खावाटते ती आजारी माणसाला? भाकरीच टुचते का? भाकरी कारलं केलंय टुचतंय काय?
ह्याच्या ह्याच्या आधी बी आजारी पडत होती की, पण असं नव्हतं ह्याच्या अगोदर. जेवण पोट भरून पुरा दवाखान्यात. आता काय बोलेल ती पैसा बोलो, असलं झालंय. चंगल झाली ना. खावा बाबानो खावा, फेरा आपलं निवांत या खाऊन पिऊन. बंडल संपलं म्हणा लगा, संपलं बरं का तात्या, पैसे सगळं संपलं. आता आता राखतो जनावर. मी काय मला काय राखायला येत नाही ते, मी काय उपाशी मारतो जनावर दा दावणीला. लगा मला पण चार अक्षर शिकलोय, मला पण काय तर बुद्धी आहे की. तू नाही म्हणून तुला काय वाटलं ह्यांची कशी दैनंदिन तमाशा. लगा माझा हात दुखतोय लगा, तरी एकदा सुद्धा विचारलं का म्हणला नाही, जाणताय थोरलायस तू, मला तुला काय बोलायचं नाही, तू थोरलाय पर तुझं म्हणणं कर्तव्य आहे, चल तुझा हात दुखतोय मी नेतो गाडीवर तुला. असा कधी माऊलीचा मला म्हणला का तो भाव आहे का शेवटी तू माझा. बायकोच पडल्यानंतर कसं कुठं दुखतंय काय दुखतंय कसं विचारतो र. हा मी म्हणत नाही तुम्ही दोघं वाईट व्हा असं मला म्हणत नाही, पण खरंच आजारी असल्यानंतर आजार आहे असं म्हणणार ह्याला मला ही म्हणायचं आहे. आता बाजरी काढाय आली म्हणून तुम्ही सोंग केलंय. हा नुसतं बाजरी आता चार दिवसात येईल काढ म्हणून, बाजरी काढाय आल्या म्हणून सोंग करू नका. लगा चांगली बाजरी आली आहे वाटूळ करून घेऊ नका, मिठी मारून करूया सगळीजण. माझा हात दुखत नाही तर मोडू दे पिटू दे, मी सगळ्यात पुढं आहे काढायला. पण असं भिवून गांगऱ्या होऊन असं जाऊ नका दवाखान्याची नेमकं करून. आणि दवाखान्यात काय इळ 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 बसत नाही तर जाणार का डॉक्टर काय तर काय बांधून ठेवत नाही. लय सिरियस पेशंट, पेशंट लगे कळतो. आ तोंडाव तोंडाकडे बघून पेशंटच्या पेशंटला काय आजार आहे हे सुद्धा कळते डॉक्टर्सनी. तुम्हाला नेमकं सांगून लागा नुसतं बाहेर फिरू नको, जास्त दिवस टिकत नसतं, कळलं का? आता तू किती जरी गेला तर मी दोघं मला काय फरक पडत नाही. तू असा म्हणून की ह्याला जाणार राखायला लागते म्हणून कालवा करतोय. ए मी अजून नऊ दहा वाजेपर्यंत संध्याकाळी म्हटलं तर मी हिंडवण्याची तयारी आपली, तुझ्यासारखं नाही पाचला आणून बांधायची. आणि मी काय मला काय नाव नाव काय काय मला जनावर बांधाय मी सोय म्हणजे हिंडवायला येत नाही ती, सोडाय बांधाय येत नाही ती म्हणाला. सगळं येतं पर मला घरातलं बघावं लागतं इकडं तकडं बाहेरचं, म्हणून जनावराकडे येत नाही. मला उलट जनावराचं बरं वाटतंय निवांत दगडा, फक्त काय लांडग्याला ध्यान राखायला लागतं इकडं. नाही तर द- कशी हिंडती ती गुन्ह्या गोविंदान. रोज मला तू सांगतोच कौतिक, मी लगा मी जनावर राखतोय ह्या करतोय. बायको बी म्हणते माझा नवरा जनावर लागतोय आणि तुम्ही नुसतं बसून खाताय आणि फिरताय. आता हो मी येऊन निवांत सकाळ धरणं बसलोच बघा, फक्त ह्या रानाने नुसतं येडं घालून ती जनावर खायला लागली का तर निवांत जाऊन बसतोय. काय करतोय मी तर मी काय जनावर माग फिरतोय का? अहो, सगळ्यांना दिसत असते कशी जनावर खाती ती. तासात एक पाऊल टाकत असते ती पुढं. गोळ्या मिळान अजून खा खेळती ती, शिरड मसाला खेळती ती. लांडग्याचा मी एवढा ना आपलं बघ कसं आहे, ध्यान राखणं कर्तव्य आहे आपलं. कोणी कोणी येईल बघाटीनं ही ध्यान राखावं लागते जरा. पण असं करू नका, चांगलं दिवस येत्याला. सगळ्यांनी गोळ्या मिळानं जर बाजरी काढू लागली, सात आठ दहा पोती बाजरी होईल खायापुरती, वर्षाची संधी होईल, नाहीतर तुम्हाला मसवा मागायची वेळ येईल. आता मी चांगलं सांगतो तुम्हाला. तुम्ही जर असं फिरत बसला उगाच स्वांग करून, खरंच माणसानं आजार असलं तर आजारी आहे म्हणलेलं साहजिक दिसतं. उगा आजार नाही काय नाही, घुमाई आड घेऊन नुसतं जर असं बसलं एका जाग्याला, त्याला काय लय चांगलं म्हणत नसती ती, कळलं का? नाटकं माणसाची लगेच कळती ती, लगे म्हणजे लगेच कळती ती. त्यामुळं झालं की आता कालचा दिवस गेला दवाखाना दवाखाना, आज गेलं. एवढा काय पिलो कुठला आहे काय चार चार आणि तीन तीन आला का? ज- जास्त सिरियस अशक्तपणा आल्या माणसाला चार चार पाच पाच सलाईन लावत नाही ती की. हा असा कुठला डॉक्टर आहे की पेशंटला पाच पाच सलाईन लावतोय? काय लागा अरे जेवायला लागा, मनाला पटल जोग तर बोलत जावा लागा नो. हा फिरा नाही कराय काय करायचं ते करा तुम्हाला. तर काय तुम्हाला जास्त बोलत नाही. कसं आहे, किती जरी बोललं काय बोललं भावाला वाटणार काय मी बोलतोय. अरे मी बोलतोय याचं नव स्वांग करू नका. मी म्हणत नाही भाव स्वांग करतोय, पण बायको स्वांग करते ही त्याचं काम आहे. हिच्या बाया तुला खरंच जाता फार आहे का? खरंच तो थंड वाजून येते का? खरंच सर तिला सर्दी कशी झाली नाही रे? ती आजारी आहे एवढी आहे अशक्तपणा. मला सांगा, सर्दी ताप खोकला येऊनच माणूस अशक्तपणा येतं का? डायरेक्ट अशक्तपणा कसा येतो रे? काय खाल्लं बिल्लं का नाही या महिन्यात तुम्ही? आ डायरेक्टच तुम्हाला अशक्त आला आणि डायरेक्ट सर असं लागा. आम्ही बिन आजारी पडतो की रे, पण असं कधी होत नाही. चार चार आणि सहा सहा सलाईन लावा. अरे खचून लागा, एक किंवा दोन सलाईन लावती ती का चार चार पाच पाच सलाईन लावायचे? काय सहा सहा महिन्यात दुकान खरेदी लावा लावत नाही तेवढं. एक दोन सलाईन लावती फक्त दिवसाला. मोठं बोलून सांगतो लागा नुसतं, ए चल ग आज चार लावायचं सलाईन, पाच लावायचे आणि डॉक्टर लवकर या म्हणलंय. अरे लवकर या म्हणलंय तसंच राहावा डॉक्टरच्या घरी, कशाला मला सांगत बसलाय तुम्ही लागा? अजून सुद्धा तुला सांगतोय, येळ गेली नाही ती व्यवस्थित राहा. ती बघ बायको नीट नाटकं करते आहे का खरोखरच आजारी आहे बघ जरा.